प्रजासत्ताक दिन यशवंतराव चव्हाण कला विज्ञान महाविद्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. यशवंतराव चव्हाण कला विज्ञान महाविद्यालयामध्ये संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री सुभाषराव ठाकरे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी विद्यालयाच्या प्रांगणात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी प्रतिभा इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी आणि स्वर्णम रघुवंशी यांच्या चिमूने व इतर विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे आदिवासी नृत्य सादर करून बिरसा मुंडा यांच्या जीवनपटाविषयी उत्कृष्ट नृत्याद्वारे माहिती उपस्थितांना दिली व सर्वांना नृत्याद्वारे मंत्रमुग्ध केले.
पण सगळ्या गुरुजनांनी, प्राध्यापकांनी, प्राचार्यांनी, सगळ्या शिक्षकांनी, आमच्या शिक्षक भगिनींनी या ठिकाणी मोठ्या उत्साहानं आणि मेहनतीनं या ठिकाणी केलं. आज आपण हे सगळे या ठिकाणी कार्यक्रम.
संकुलामध्ये दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. त्यामध्ये आमच्या प्रतिभा मराठी आणि इंग्लिश स्कूलच्या वतीने आदिवासी परफॉर्मन्स दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पालकवर्गांचा, सर्व शिक्षकवृंदांचा त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग द दर्शविला गेला आहे. त्यामुळं वायसीच्या वतीने आणि प्रतिभाच्या वतीने आभार आणि यामध्ये या कार्यक्रमातून सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा वाव इथे आपल्याला दर्शून आलेला आहे.
यावेळी यशवंतराव चव्हाण विद्यालयामधील शैक्षणिक व विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी यशवंतराव चव्हाण कला विज्ञान विद्यालय तथा प्रतिभा इंग्लिश स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.